घरचा तंत्र चॅनल चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्यांचं स्वागत आहे बघा एक रोपं आणले आपण काही तर हे रोप कशीच आहे बघा हिची पानं ओळखून घ्यावी आता बरेच लोकांनी म्हणजे आम्हाला झाड दाखवा रोप दाखवा पानं दाखवा असे पान आहेत पानं एक मोव आहेत कवळे तरी पांढरीचं झाड आहे पांढरीची काठी पांढरीचं झाड तरी असे पान आहे महागून बघा असे जा पान आहेत हिरवेगार पान आहेत जस झाड मोठं होईल तसंच त्याचं बूड एक पांढऱ्या प्रकारचं बूड पडतं ह्याच्यामधून आपल्याला दोन जाती बघाय भेटलेल्या आहेत ही सध्या आपण आणलेली मोठ्या पानाची आहे आणि दुसऱ्या एक भेटते ती छोट्या बारीक पानाची ह्याच्यापेक्षा बारीक पानं आहेत ह्याचे पानं जरा अजून मोठे होते आणि वाळ्या जरा जुने पानं झाल्यानंतर बघा असे काळपट पडतात खाल्ले बघा ही खाली बुडाची पानं आहेत ही जी काडी लावली तरी इथे तुम्ही ही जरी झाडं घेऊन गेलात आणि तुम्ही ह्या झाडाच्या पावसाळ्यात गुलाबासारख्या जर काड्या लावल्या तर काड्या येतात ह्याच्या काडी उगवती काड्या लावलेल्या बऱ्याच जागी भेटतात काड्या येतात एकदा ये झाड नेलं तुम्ही तिकडे एक एक दहा झाडं बनवू शकता परत असे झाडं बनवायला काडी येते ह्याची तर ह्याचं तुम्हाला महत्त्व सांगतो आता ह्याचं पानं वाळलेले पानं धोत्रेचे बी तगर आणि वेकंड सर्व एकत्र चूर्ण करून तुमचे घरामध्ये सुख समाधान नाही अति किरकिरी होत्यात नकारात्मक शक्ती आहे डोळेनं नाही दिसणाऱ्या ना ना शक्त्या का उलटापुलटा करतात घरात तुम्हाला पैसा टिकत नाही भांडणं होते घरात झोप लागत नाही घरामध्ये किरकिऱ्या होत्यात अशा बऱ्याच समस्या असतात घरात तर तुम्हाला ह्याची धुरी गुरुवार शुक्रवार मंगळवार असे एक दोन दिवसा आठवड्याच्या आठवड्याला ती धुरी करायची तुम्हाला फक्त हे झाड मोठं झाल्यानंतर तुम्हाला हे जे पानं मनानं खाली गळालेले भेटतात बुडाचे पानं काढून घ्यायची आणि ह्याची धुरी एक करायची तर ह्याच्यापासून तुम्हाला चांगला फायदा होणार आहे तर एवढं ही झाड असं मौल्यवान आहे तर ह्या पांढरीच्या झाडाचा जा उपयोग प्रत्येक माणसानं करावा जीवनात येऊन आणि सुखाचा अनुभव घ्यावा असं मला वाटतं कारण ही वनस्पती काही लोकांमध्ये ती कुठे भेटते ही जर भेटायचं म्हटलं तर ही तळ कोकणातली वनस्पती आहे पण तळ कोकणात जरी भेटली तरी आणली कुणी तर तुम्ही ह्याचे जागोजाग तुमचे तुम्ही एक कलम तयार करा आणि प्रत्येकाला एक एक कलम द्या तरी चालतं आहे बारीक काडी लावली तरी काडी फुटते ती काही अडचण नाही पिशवीत कशा तर ह्याचा दुसरा उपयोग त्वचा रोग जरी असला तर ह्याचा पाला खोबऱ्याच्या तेलात कडवून खोबऱ्याचं तेल जर तुम्ही अंगाला चर्मरोग रूज नायटा गचकरांना जरी लावला तर त्वचा रोगासाठी तुम्हाला ह्याचा चांगल्या प्रकारे वापर होतो ह्या पांढरीच्या झाडाचा जा। तर दुसरी गोष्ट ह्याची काळी ह्याचा मणी तुम्ही तुमच्या अंगावर जर धारण केला तर नकारात्मक शक्ती अटॅक करत नाही आणि झालेली जर असली काही शक्ती ती काय लवकर हे म्हणजे होऊ देत नाही तर झालेली जर असली तर त्याच्यात झालेली असली तर काय करायचं हे झाड आहे तुम्हाला ह्याचं पान, पान एक तोडून पान एक तोंडात चावून ठेवायचं स्वतः गिळायचा नाही फक्त ठेवायचं उले उले रोज झोपताना जर तुम्ही ह्याचं पान एक तोंडात जर ठेवून झोपताय जर तुम्हाला रातभर झोप येत नाही नकारात्मक शक्तीनं काही अंगात असेल तर तिसऱ्या शेकंदामध्ये तुमच्या अंगातून निघून जायला मदत होती मित्रांनो एवढं हे झाड कारघर आणि रामबाण पांढरीचं झाड आहे तर ह्या झाडाचे उपयोग सांगावे तेवढे मंडळी कमी आहेत पण दुसरी गोष्ट अशी बघण्यात आलेली ह्याची साल असेल ह्याचं पान असेल ह्याची दुरी केली अगर बाहेरचे काही गर्दशा माग असेल ती पण निघून जाते तुमचे नऊ घरं बेकार झालेले असतील नऊ घर काही साडी असेल ती पण तुम्ही घरात हे झाड जस जसं वाढल तसं तसं तुमची प्रगती होत चालते हे बघण्यात बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत तर ही पांढरीचं झाड काही कारणानं आपल्या दारात अंगणात एक लावायचं प्रयत्न करावा प्रत्येक माणसाने असे हे पांढरीच्या झाडाचे मौल्यवान आहे तर दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो ह्याची एक पान निस्त जर चावलं तुम्ही चावून चावून निसता त्याचा रस गिळीत गेला तर ह्याची चव आंबट खारट तिखट कडवट हे चार पाच प्रकारची एक चव आहे तर चव अशी लागल्यानंतर पुन्हा पस्तीस मिनटानंतर माणसाचं तोंड असं गुळमट थोडं नॉर्मल गोड पडतं मग समजायचं की ही पांढरीचं झाड आहे शंभर टक्के चवीवरून ओळखायचं तुम्ही मग काही गोष्टी अशा आहेत ह्याच्या दोन जाती असल्यामुळं कोणची काठी पाण्यात बुडची कोणची बुडत नाही पण पाण्यात जरी नाही बुडाल ते लाकूड तरी पण शंभर टक्के काम करतं मित्रांनो हे पण तेवढंच बघण्यात आलेलं आहे कारण मी बऱ्याच जणांना दोघा तिकडे बिगर पाण्यात बुडणारी काठी दिली होती त्यांच्या घरात साप निघत होते ती साप निघायचे सव्वा इंचाचे तुकडे काही ठिकाणी घरात चार पाच जागी बांधल्यानंतर लटकवल्यानंतर साप निघायचे बंद झाले तर ह्याच त्या पांढरीच्या काठीचा चमत्कार आहे तर पांढरीची काठी तुमच्या हातात हातात असली तरी पण चांगली राहते पहिले लोकांच्या हातात एकाही काठ्या राहायच्या तर ह्याच काही पांढरीच्या काट्या आणि दुसरा एक वेल आहे त्या वेलाच्या काठी राहायच्या त्याला रान चिंचोगा म्हणतात ह्या पांढरीच्या झाडाचे कलम आता पावसाळी जेवढे होईल तेवढे लावा कुठून तरी आणा बघा प्रयत्न करा पांढरीच्या झाडाचे प्रत्येक घरामुळे एक झाड लावा आणि लावा परत हे जे मोठं झाड झाल्यानंतर ह्याचं काय करायचं आहे गोकुळाष्टमी पुष्य नक्षत्र बुधवारच्या दिवशी ह्याची विधिवत पूजा करून ह्याची एक फांदी काढून घ्यायची फांदी काढून घेऊन त्याची ईद्धवत एखादा मणी प्रत्येक तुम्ही अंगावर धारण करू शकता प्रत्येक मित्रांनो ह्याची एक वनस्पती अशी एक बघण्यात आलेलं आहे की तुमची कुठली जरी वनस्पती अगर काही असली तर, तर, तर त्या वनस्पती तोडून आल्यानंतर जर हे ग्रहण जर पडलं सूर्यग्रहण असेल चंद्रग्रहण असेल तर त्या चंद्रग्रहण सूर्यग्रहणाच्या टायमाला त्या लाकडाची शक्ती क्षीण होते असे काही बघण्यात आलेले आहे सांगण्यात आलेले तर ग्रहण पडल्यानंतर त्या लाकडाची परत एकदा पूजा करून घ्यायची तर पूजा कशी करायची पंच गव्याने थोडी त्याला आंघोळ घालायची दूध दही हळद कुंकू गोमूत्र मध असे सर्व मिक्स करून ग्रहण झाल्यानंतर सर्व अशी पूजा करायची असते अशी पूजा केल्यानंतर परत त्याची दैवशक्ती चालू होते आणि तुम्हाला ह्याला दुसरा जरी कुठला नाही मंत्र भेटला तर तुम्ही गायत्री मंत्र वापरू शकता गायत्री मंत्र करू गायत्री मंत्रानं तुम्ही ह्या झाडाची पूजा करा आणि परत तुम्ही वापरायला घ्या तुम्ही कुठले जरी कधी ह्याच्या आधी वनस्पती काडी मणी काय आणला असेल तर ग्रहणाच्या टायमाला तुम्हाला ग्रहण झाल्यानंतर त्याची पूजा करून घ्यायची मावले कधी जरी झालं तरी कुठले कुणाकडून जरी काही कुठली वस्तू आणली असली तर ग्रहणामध्ये झाकून ठेवायची लाल कपड्यात घराण चालू असताना तिला बाहेर काढायचं नाही तिच्यावर घराणाचे प्रकाश पडणार नाही त्याची काळजी घ्यायची कुठली जरी वस्तू आणली असली अगर कुठले जरी काही असलं तर घराणात त्याला घेऊन जायचं नाही मौल्यवान तुमची कुठली वस्तू असेल घराणात ते त्याला दाखवायचं नाही घराणाचे किरण त्याच्या वस्तूवर पडली तर ती नकारात्मक शक्ती वाढते त्याच्यामध्ये आणि चांगल्या शक्तीचा थोडा नाश होत असतो म्हणून ग्रहणाच्या टायमाला झाकून ठेवायची लाल कपडे तुमचे मंदिर लाल कपडा लावून ठेवायचा असतो मंदिराला पण तुमचे खाण्यापिण्याची वस्तू असली त्याचे तुळशीचे पानं टाकून खायच्या जर वस्तू असल्या तर लाल कपडेत गुंडाळून ठेवायचे असतात म्हणून काही लोकाला जे उपयोग अगर काही रिजल्ट आला नाही तर माझं एक असं वाटतं की ग्रहणाच्या टायमाला हिने पत्ते नीट पाळले नाहीत वस्तू नीट सांभाळल्या नाहीत त्यानं त्या वस्तूचा परत प्रभाव हो कमी होतो एवढंच ती बघण्यात आलेलं आहे तर ग्रहण झाल्यानंतर ज्याचेकडे पांढरीचे मणी काटे असेल तिने परत पूजा करून घ्यायची आणि वापरात घ्यायची ती पण तेवढंच खरं आहे पांढरीचं रोप तुम्हाला लावायची विधी गोकुळाष्टमी पुष्य नक्षत्र पौर्णिमा बुधवारी ह्याच दिवशी चांगल्या वारावर चांगल्या नक्षत्रावरच लावायचं आहे काढताना बी त्याच नक्षत्रावर लावायचे पूजापाठ करून परत आपल्या दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये त्याचा मंत्र दिलेला आहे त्या मंत्राने भरून तुम्हाला वापरात घ्यायचे आहे मित्रांनो बघा हे असे पांढरीच्या झाडाची एक ओळख आहे असे पान आहेत बघा आता कोण म्हणते ही असे पान आहेत ह्या झाडाचे पानं वाळल्यानंतर थोडे असे मोठे होते जरा ह्याची चव जर आंबट खारट तुरट असे चार पाच प्रकारची जर चव असले तर शंभर टक्के ते झाड आहे एखाद्याच्या शरीरामध्ये करणे कवटाल जरी केलेला असलं तर ह्याचं पान ह्याची साल जर तोंडात टाकली चव चावल्यानंतर ती त्या तिसऱ्या शेकंदा ते पाचव्या शेकंदा त्या शरीरातून निघून जाणं त्याला आणि निघून आहे बी तसं तुम्हाला काय करायचं आहे माउ जर त्रास असला तर सहा महिन्यापर्यंत तुम्हाला ह्याचं एक एक पान जसं त्रास व्हायला तसा तोंडात ठेवायचं नसतं चावायचं नाही काही नाही त्याचा थोका गिळीत चालायचे सहा महिन्याचा एक शक्तीचा कोर्स असतो सहा महिन्यानंतर शक्ती परत महागारी जाते जिकून आली तिकडं त्याच्यामुळं सहा महिन्यापर्यंत तुम्हाला ह्याचं एक पान असलं तुमच्याकडं पान असेल ह्याची साल असेल एखाद्याच्याकडे मणी असेल जर वाईट शक्ती तुम्हाला त्रास करीत असेल तर त्याचा मणी तुम्हाला गोमूत्रामध्ये उगाळून पोटातून घ्यायचा जर तसं काय असलं तर माणसाला एखाद्या वेळेस उलटी जुलाबी होऊ शकते कारण पोटात गेल्यानंतर ती शक्ती गडबड करून माणसाला उलटी जुलाब करायला होते तर पोटात खाऊ घातलं असलं तर उलटी बी होऊ शकते आणि पोटात नसलं तर नाही बी होऊ शकत कारण पोटात काही खाऊ घातल्यानंतर त्याचीमध्ये गाठ बनते गाठ बनल्यानंतर काय होतं पोटात दुखाय लागतं पोटात खोपाय लागतं मग त्याच्यात ते जर तुम्हाला दुसरा उपाय डाळ जरी दिला तरी परत त्याचं पोटात होतं सहा महिन्यानं तर त्याचं काय करायचं डाळ जर दिला पोटातून तुमच्या गाठ जर खाली पडली समजा अगर उलटी वाटं त्या गाठीला बारीक बारक्या चाकूनं कार धार कार, चाकूनं त्या गाठीला मारायचा वार करायचा आणि त्याला सांगायचं जिकडं आला तिकडे जा आणि डिझेल पेट्रोल टाकून ते कापूर टाकून ते गाठ जाळून टाकायची आणि गाठ जाळत असताना तुम्हाला त्याच्या तीन चक्रा उलट्या मारायच्यात आणि त्याला सांगायचं तू जिकडून आला तिकडे जा परत इकडे येऊ नको हो। तर काय होईल मित्रांनो तुमच्या जी पोटात परत परत सारखी गाठ होत होती ती गाठ व्हायचं बंद होईल एवढाही ढाळ जर दिला तर उपयोग होत नाही का तुम्ही ही क्रिया कोण करत नाही सांगत नाहीत त्याचपैकी अशी जर क्रिया केली त्याला उलट्या दोन तीन चक्र मारून डावा तीनदा पाय आपटायचा आणि आमच्याकडे आता येऊ नको जिकडून तुला पाठवले तिकडेच जा म्हणून सांगायचं परत तुम्हाला जीवनात कवाही ढाल द्यायची गरज पडणार नाही ती बी तेवढंच खरं आहे म्हणून पांढरेच्या गाठीचा जेवढा तेवढा वापर करा उपयोग करा आणि कल्याणासाठी सर्व सुखी राहा ह्या वा, वा वनस्पती वापरून एवढी वनस्पती गुणही आणि चांगली आहे तर घरामध्ये जरी लावली तर ह्या झाडापासून शंभर फूट हजार फुटापर्यंत एक चांगली ऊर्जा निर्माण होते असं पण बघण्यात आलेलं आहे म्हणून एकदम चांगल्या प्रकारे काम करते तुम्ही घरात जरी ठुले एखाद्या मोठ्या टपामध्ये टोपल्यामध्ये लावून तरी घरात पण चांगल्या प्रकारे काम करते असे ही पांढरीचं रोप आहे पांढरीची काठी म्हणतात तर हिचं जेवढं कौतुक ह्या वनस्पतीचं करावं तेवढंच कमी आहे आता काही लोक म्हणते की पाडेवामा आमच्या पांढरीच्या काठीचं आम्ही घातली आम्हाला काही त्याचा आला नाही तर त्याचे काही दुसरे काही दुष्परिणाम वगैरे दुसरे काही असतील टायमाला नाही काढणं टायमाला नाही करणं प्रत्येक काही अडचणी असतात काहीतरी अडचण झाल्याशिवाय तर काहीतरी बाधा झाल्याशिवाय ती काम अशी करीत नाही काहीतरी उलटापुलटा झालेला असतं ते आपल्या लक्षात बसत नाही म्हणून ही एकाचे जरी नाही काम केले तरी दुसऱ्या वनस्पती काम करते व्यवस्थित म्हणून काम करत नसले कुठली बी वस्तू तुम्ही त्याची एकदा व्यवस्थित पूजा करून घ्यायची पूजा करून घेतली शंभर टक्के कामच करणार म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा प्रत्येक माणसापर्यंत ह्या झाडाचं दर्शन घडवा हे पांढरीचं झाड अशा प्रकारे आहे कारण लाकडं सर्वांनी बघितले झाड कोणी बघितलेलं नाही म्हणून सर्व बघा आपण परत दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटून मित्रांनो चला राम राम